हे गाईज, सो आता आम्ही आलोय लुंबिनी पार्कमध्ये, थोडंसं रेस्ट करण्यासाठी आलोय आणि आता इथून आम्ही जाणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक बघण्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही बघणार आहोत हुसेन सागर. चला.
चला चला.
हे गाईज बघा, हे पूर्ण लुंबिनी पार्क आहे आणि इकडे छोट्या मुलांना खेळण्यासाठी पण आहे. आणि आता इथून आपल्याला जायचं आहे हुसेन सागर बघण्यासाठी. हुसेन सागर इथूनच आपल्याला जायला लागणार आहे, लुंबिनी पार्कमधूनच. चला, आता तुम्हाला दाखवते मी. आपल्याला हुसेन सागरमधून तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती बघण्यासाठी जायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला बोटिंग करावं लागणार आहे. तर ते बोटिंग कुठून करायचं आहे ते पण दाखवते. चला चला गाईज, आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा, इकडं बोटिंग करायचं आहे आणि ही बोटिंग करून आपल्याला जायचं हुसेन सागर बघण्यासाठी. चला या इकडे. या इथं खूप साऱ्या बोट आहेत बघा. तर गाईज बघा, या बोटमधून आपल्याला जायचंय तिकडे गौतम बुद्धांची मूर्ती बघण्यासाठी. तर आम्ही आता इथून बोटने जाणार आहोत मध्ये आणि त्याच्यानंतर आपण ती मूर्ती बघणार. आता आपल्याला कुठे जायचंय?
हुसेन सागरला
हुसेन सागर. सागर.
चलो फिर चलो.
बोटिंग करायची, भगवान बुद्धाची मूर्ती बघायची.
चलो.
बोटिंग करने की ड्रिंक ड्रिंक.
ठीक आहे ठीक, चला मग आता जाऊया आपण.
दाखव थोडासा सागर.
चला, आता हुसेन सागर मध्ये जायचंय. बोटसाठी वेटिंग करतोय आम्ही,
खूप छान वाटत आहे, खूप आनंद झाला आम्हाला हुसेन सागर मध्ये.
है ना? <laughs> अजून तर जायचंच बाकी आहे.
आणि तुका दोन दोन चष्मे.
चला, आम्ही बसलो बोट मध्ये.
खूप छान वाटत आहे.
चला, आता आलोय आपण जवळ जवळ मूर्तीच्या. चला, हे बघा, आम्ही सगळेजण इथं बसलोय. चला, एक्सायटेड आहात की नाही मूर्ती बघण्यासाठी?
Yes yes.
Happy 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 Marathi happy happy.
हे बघा आलोय आपण. तर फायनली आपण आलोय गाईज. बघा किती भव्य दिव्य असं मूर्ती आहे गौतम बुद्धांची आणि याच्या चारही बाजूनी पाणी आहे.
कुठे गेला रवी?
बघा आम्ही इथं हुसेन सागरला आलोय आणि खूप सुंदर मूर्ती आहे. तुम्हाला कशी वाटली आत्या?
एकदम भव्य अशी कुठंच बघितली नाही मी मूर्ती आतापर्यंत. खूपच भारी वाटायले आणि इतकं प्रसन्न वाटायले मनाला भगवान बुद्धाचं दर्शन घेताना.
खूप छान आहे ना? येस. आणि आता इथून आम्ही जाणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक बघण्यासाठी. गाईज एकदम जवळून मी तुम्हाला दाखवते. खूपच मोठी अशी मूर्ती आहे तथागत गौतम बुद्ध यांची. आणि हे सगळे पर्यटक बघा बघण्यासाठी येतात. हे बघा पाठीमागून हे पूर्ण गौतम बुद्धांच्याच मूर्त्या याच्यावरती कोरलेल्या आहेत. हा हे बघा पर्यटक येण्यासाठी खूप गर्दी करतायत आणि बोट चालूच आहेत. आणि यानंतर बघा ही जी तुम्हाला दिसतीये का बाबासाहेबांचं स्मारक, आता इथे जायचंय आपल्याला. खूपच सुंदर व्ह्यू आहे. आता बाबासाहेबांचं स्मारक बघण्यासाठी आलोय आम्ही जवळजवळ. हुसेन सागरच्या समोरासमोरच हे बाबासाहेबांचं स्मारक आहे. आता लागलीच आम्ही थोड्याच वेळामध्ये पोहोचणार आहोत. बघा गाईज आलोय आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टॅच्यू जवळ, परंतु मध्ये एंट्री अलाउड नाहीये, त्यामुळे आपण बाहेरूनच बघू शकतो किती उंच आहे. एकशे पंचवीस फूट उंची आहे या स्मारकाची. अतिशय भव्य दिव्य असं स्मारक आहे आणि खूप छान वाटलं. पण तरीही जर मध्ये एंट्री असती तर अजून छान वाटलं असतं, पण काही हरकत नाही, असंही खूप छान दिसतो आहे. चला आता मेट्रोने जायचंय आपल्याला. चला मेट्रो मध्ये बसायचंय. चला आता मेट्रोचं तिकीट घेतोय आम्ही. हे बघा स्टेशन.
चला, आता स्टेशनवरती आलोय आम्ही आणि इथं आमची मेट्रो येणार आहे.
हॅलो, आम्ही आता मेट्रो ट्रेन जात आहे.
चला मग, तुम्ही बसला होतात का आधी कधी मेट्रोमध्ये?
नाही नाही, आजच बस. फोटो कशाला?
चला, आली मेट्रो बघा, आली. मेट्रोमध्ये बसलोय पण खूप गर्दी आहे बघा.